नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बासुंदी बनवतोय, तर त्यासाठी बघा मी हे 1 लिटर दूध घेतले पातेल्यात आणि आता आपण हे गरम करून घेऊया. साठी गॅस ऑन केलाय, फ्लेम मोठीच ठेवली आहे मी. हे थोडे काजू घेतले तुकडे करून, नंतर ही थोडीशी जायफळ पूड मी खलबत्त्यात घेतली आहे बारीक करून. ही वेलची पण तशीच बारीक करून घेतली खलबत्त्यात. ही साखर आहे, साखर तुम्ही तुमच्या अंदाजे घ्या. आणि हे पिस्ताचे काप आहेत आणि हे बदामाचे काप आहेत. तर आता आपण सुरुवात केली आहे. आपलं दूध तापतंय. हे असं सतत असं आपल्याला ढवळत राहायला लागेल, खाली बसू नये म्हणजे खाली लागू नये म्हणून. तर दुधाला आपल्या उकळी आली चांगली बघा. आणि सारखं आपण असं ढवळत राहायचंय, हलवत, आणि चांगलं आटवून घ्यायचंय. आता ह्याच्यात मी थोडे काजू टाकते, थोडे बदाम टाकते आणि थोडे पिस्ता. आता ह्या थोड्या मी केशरच्या काड्या घेतल्या आहेत बघा, 15-16 असतील, त्या पण टाकूया आपण.
याची बाजूला जी मलाई येईल ना साय, ती आपण ह्याच्यातच पुन्हा पुन्हा टाकायची आहे, म्हणजे आपलं दूध घट्ट होईल. आणि बासुंदीसाठी त्याला थिकनेसपणा येईल दुधाला. आता बघा आपलं दूध केवढं आटलंय, वरपर्यंत होतं ते. आणि आत्ता ह्याच्यात साखर टाकायची तर आपल्याला साखरेचा अंदाज बरोबर येतो. आधीच टाकली तर मग दुधाची क्वांटिटी जास्त असते आणि मग आपल्याकडनं साखर जास्त पडते, म्हणून मी नेहमी शेवटी टाकते साखर. आता ही बघा मी पाव कप घेतली आहे. आणि कलर पण बदलला आहे बघा आता.
हो.
आणि खूप घट्ट, म्हणजे असं घट्ट झालं आहे. आणि आता थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल. आणि ही प्रत्येक वेळी मलाई अशी बाजूला पण खरवडून घेतले, मलाई राहिली नाही आहे बघा. तर मी वेलची आणि ही जायफळ चिमूटभर घेतलं आहे बघा, ते आपण याच्यात मिक्स करूया. वाव, मस्त सुगंध वेलची जायफळचा आला. केशरी रंग आलाय, येलो, पिवळा.
टेस्टी.
केशरी नाही, पिवळा रंग.
आता ही थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल. आता मी गॅस बंद करते. आता सगळी मलाई बघा, क्रीम सगळी जमा झाली. चला, आपली बासुंदी तयार झाली आहे. गॅस बंद करते आणि मग तुम्हाला मी सर्व करून दाखवते. मस्त बासुंदी बघा किती सुंदर कलर आलाय छान, आणि त्याच्यात ते पिस्त्याचे काप तरंगते, ड्रायफ्रूट्स मस्त दिसतंय, अगदी सुंदर. बघा आपली बासुंदी किती सुंदर कलर आलाय आणि त्याच्यात मलाई पण बघा किती छान एकत्र झाली आहे, रबडीसारखी झाली आहे. वरती बदामाने गार्निश करूया, थोडे काजू, थोडे पिस्ता, आणि हे थोडे केशर. आपली ही बासुंदी तयार झाली आहे बघा. तुम्ही पण असेच तुमच्या घरी बनवून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. पुन्हा असंच आपण भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye, bye bye. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता 2-3 दिवस ही फ्रीजमध्ये बासुंदी 3 दिवस तरी छान राहते. आणि फ्रीजमध्ये ठेवून थंडगार तुम्ही आता ह्या उन्हाळ्यात मस्तपैकी खाऊ शकता. मुलांना पण खूप आवडते. आणि कलर बघा किती सुरेख आला आहे त्याला.